हरी हरी पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान महारुद्र हनुमान की, सीताकांत स्मरण श्री जय जय रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय. रुद्र हनुमान भगवान की जय.
हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. वातिकांची ऐकोनी वचनावळी क्रोधे बिभीषण ते काळे किंचित उर्वरित राक्षस बळे रात्या समवेत युद्धा निघाला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनीसुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. भावार्थ रामायणामधील चालत असलेल्या युद्ध अरण्यकांडामधील उत्तरकांडामधील चालत असलेला एकाहत्तराव्या अध्यायाचं उर्वरित कथा अनुसंधान सांगत असताना नाथ महाराज आपल्याला सांगतात, ज्यावेळेस मळकासुराचं आणि त्या युद्ध रावणाच्या सैन्याचं झालं, वार्ता सांगणारे त्यावेळेस सांगू लागले बाबा की तो असणारा मुळकापूर नावाचा राक्षस त्याला असणारं काय केलेलं आहे, संपूर्ण त्या ठिकाणी मारलेलं आहे. त्यावेळेस सांगू लागले की बाबा बिभीषणाला सांगितल्याच्या नंतर राग आला, क्रोध आला, मन असणार खळबळून उडलं, चिंता जिकडे तिकडे पाहू लागले. युद्ध करण्याच्या तयारीमध्ये चालले असताना काय काय करणार आहेत असं असणार ग्रंथकार सांगू लागले.
मार्गी झाले अपशकुना डावे बायस करीती गमन दक्षिणे भारद्वाज हरिणा चास मयुरे पै गेली.
मग त्यावेळेस बिभीषणाने विचार केला की आपल्याला युद्धाला जावावं लागल. युद्ध करण्यासाठी चालले, रथ घोडे सोबत घेतले आणि चांगलं कार्य करता चालले असतानाच अपशकुन त्या ठिकाणी मधात घडला. डाव्या हाताने असणारा कावळा गेला, दक्षिणेच्या असणाऱ्या भारद्वाजातून हरण गेलं आणि मग जात असताना मयूर त्या ठिकाणी आलेला पाहिलं की म्हणले काहीतरी अपशकुन आहे. असा अपशकुन जात असताना घडला. घडल्याच्या नंतर
पुढे घायाळ भेटले ती राया जाणविले सैनिकी बांधो राखिले नावा निगे प्रधान.
आणि मग पुढं चालत चालत असताना घायाळ झालेले लोक भेटले. घायाळ झालेले लोक त्यावेळेस रायाला विचार विनवणी करू लागले, राया आपल्या राज्यावरती संकट आलेलं आहे, संपूर्ण सैन्य त्या ठिकाणी बांधलेलं आहे, काय करावं कळत नव्हतं. प्रत्येक नागवलेलं प्रधान, सैन्यामधला प्रधान, हळहळ झालेला प्रधान त्या ठिकाणी युद्धामधला विभीषणजीला विनंती करू लागले.
ऐकोन तयाची माता बिभीषण श्रीराम नामे गरजत निर्भय होऊन निज दळा सहित रणभूमीस पयाले.
रणभूमीच्या ठिकाणी विभीषणजी आले. एवढं आपल्या त्या ठिकाणी सैन्यांचं वार्ता ऐकले, संपूर्ण ऐकून घेतलं आणि ऐकून घेतल्याच्या नंतर माझ्या विभीषणाचा विश्वास त्या भगवंताच्या नावावरती होता. भगवंताचं नामस्मरण केलं, राम नामाची जय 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 जयकार केला आणि निर्भय असणारे राहिले. का घालोन या भार राहिलो निश्चिंत.
राहिलो निश्चिंती.
एकदा का त्या देवावरती भार घातला ना, नाथ महाराज म्हणजे आता चिंता करण्याची गरज नाही, कारण निवारण करणारा माझा भगवंत आहे. विभीषणजीने सांगितलं त्या भगवंताचं नामस्मरण केलंय ना, मग आता चिंता करण्याची गरज नाही. असं असणार त्या ठिकाणी रणभूमीच्या ठिकाणी विभीषणजी आले. आल्याच्या नंतर
राम नामे करुणी पुकार नामे गरजत चालिले वीर मोहिनी पळो सत्वर नामासमोर न राहे.
अहो राम नामाचा भुभुकार होऊ लागला. राजानं सांगितलं, सैन्यन प्रधानानं गप बसतील काय? आज्ञा म्हणले राजाचे. प्रत्येकानं भगवंताच्या नामस्मरणाचा जय जयकार केला. नावाचा जय जयकार करत एक एक पाऊल टाकलं, एका एका पावलाला त्या भगवंताचं नामस्मरण करू लागले. नाथ महाराज सांगतात, बाबा नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. आलेलं विघ्न, आलेलं मोहळ नुसतं नाव ऐकलं की पळून जाऊ लागलं. रणभूमीच्या ठिकाणी समोर यायला कोणी तयार नव्हतं. त्यावेळेस सैन्य रणभूमीच्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर
एकच एक श्रीराम नाम सकळ पातका करी भस्म नाम तुटे भवबंध श्रम तैसे बांधिले वीर सुतले.
नाथ महाराज सांगतात, बाबा एकच नामस्मरण त्या ठिकाणी काय करत, सकळ बंधनापासून मुक्त करत. एक जर त्या भगवंताचं नाव घेतलं तर कोटी पाप नाहीस होतं. फक्त एकदा भगवंताचं नामस्मरण करावं लागतं आणि त्या भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर नाथ महाराज म्हणले भवबंधन त्या ठिकाणी तुटलं. जेवढे काही बंधनामध्ये बांधलेले सैन्य होतं ना, नामस्मरण भगवंताचं केल्याबरोबर अहो विघ्न दूर गेलं, बंधन त्या ठिकाणी तुटलं, संपूर्ण सैन्य मोकळं झालं. झाल्याच्या नंतर
सोडवून निज प्रधाना पुढे आरंभिले रणा. विभीषण सोडून अमित बाणा पृथ्वी गगना यापिले.
अगोदर बिभीषणजीने आपलं संपूर्ण सैन्य सोडलं, आपले प्रधान सोडले आणि मग म्हणले आता युद्ध करण्यासाठी तयार आहेत. रणभूमीच्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी तयार झाले. हातामध्ये बाण घेतला, एक एक बाण सोडून बिभीषणजीनं त्या ठिकाणी पृथ्वीवरी जसं गगन यावं, आभाळ वरून आल्याच्या नंतर अंधकार यावा, तसं संपूर्ण बाणानं व्यापलं. व्यापल्याच्या नंतर
मुळकासुरे देखो पित्र शर तयावरी सोडी काळदंडाउनी कठोर. जो लागला भेदीची वार हिमालय पर्वताचे.
मग त्यावेळेस मळकासुर समोर पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर काय, अहो काळ दंडापेक्षाही शस्त्र अगाध त्या ठिकाणी सोडायला सुरुवात केले. कोणतं सोडलं हो? कठोर असणार काळदंड, जो का असणार एकदा लागल्याच्या नंतर माणूस वाचू शकत नाही असं असणार शस्त्र सोडलं. सोडल्याच्या नंतर
तो शर येता गगनी लंकेश बाण झाली खंडणी. मग तो राक्षस गरजोनी विभीषणाशी बोलिला.
आणि त्यावेळेस संपूर्ण बाण सोडल्याच्या नंतर त्यावेळेस असणाऱ्या त्या संपूर्ण काळकासुराच्या मळकासुराच्या बाणाची खंडणी झाली. झाल्याच्या नंतर संताप आला हो, एवढा युद्ध म्हणला मया संग युद्ध करण्यासाठी कोण आला असल? राग त्या ठिकाणी मुळकासुराला आला. आल्याच्या नंतर लंकापती बिभीषणाला काय बोलतो नाथ महाराज सांगू लागले.
आगाय विभीषण ख्याती थोर राक्षस कुळी अपार झाला श्री श्रीरामाचा किंकर मर्कटेशी मुख्य करोनी.
त्यावेळेस मळकासूर त्या ठिकाणी म्हणू लागला, अरे विभीषणा, काय थोर ख्याती केलीस म्हणला, काय तुला सांगावं, राक्षस कुळामध्ये तू असणारा महान जन्मलास म्हणला, जिकडं तिकडं असणार ख्याती केलीस आणि काय झालास, अरे लंकेचा राजा व्हायचा सोडून त्या रामाचा सेवक झालास, संग वानर सेना घेतलीस म्हणला माकड, आणि मया संग युद्ध करायला या ठिकाणी आलास, असं असणार बोलू लागले.
शाखा मृगजे पूर्ण भक्षक ते रामाच्या दळी मुख्य नायक तया माझी तुही रंक प्रधान तत्व निरविसी.
अरे त्या वानरामध्ये असणारा पर्णभक्षक आणि त्या रामाच्या दळामध्ये मुख्य नायक जन्मलेला आणि त्याच्यात तू एकच म्हणला रंक रंक असणारा तू त्या ठिकाणी आहेस आणि तू प्रधानत्व त्या ठिकाणी मिरवितोस, मोठेपणालाही गातोस ना, असं असणार बोलू लागले.
तुझा त्या रामाचे पाठविन यमपुरी ते तरीच वज्र सारखे हृदयाते जन्मलो मी हे जानपा.
ऐक बाबा, ऐक विभीषणा, तुला आणि तुझ्या रामाला त्या असणाऱ्या यमलोकामध्ये यमपुरीमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, तरच या वज्रदेहामध्ये जन्माला आलो असं मी सांगल, नाहीतर सांगणार नाही, असं असणार बोलू लागला.
जरी पुत्र होविना कुंभकर्णाचा तरीच सूड घेईन पितयाचा, नाही तरी पाषाण मिसाचा तुझ सारीखा जन्मलो.
अरे बाबा, जरी मी पुत्र होईल कुंभकर्णाचा, अभिमान आहे मला म्हणला, त्या कुंभकर्णाचा मी मुलगा आहे आणि माझ्या वडिलाला मारलेला सूड मी घेतल्याशिवाय राहणार नाही. माझ्या वडिलाचा जर मी सूड नाही घेतला तर मी समजीन म्हणला या पृथ्वीवरती पाषाण दगड किंकर तुझ्यासारखा रंक म्हणून जन्माला आलो आहे, असं असणार बोलू लागला.
ऐसे बोलोनी पंचबाण सोडिले आती दिव्य दारुण ते बिभीषण वरचवरी खंडोनी भूमीवरी पाडिले.
आणि एवढं बोलल्याच्या नंतर हातामध्ये बाण घेतला त्या ठिकाणी मुळकासुरानं, आणि बाण घेऊन एक नाही दोन नाही तीन नाही म्हणजे पाच बाण त्यावेळेस विभीषणावरती सोडले. अहो त्या भगवंताचं नाव सोबत असल्यावर चिंता करण्याची काय गरज आहे हो. आलेलं संकट माझ्या विभीषणानं राम नामाचा जय जयकार केला, वरच्या वर बाण खाली पाडले. पाडल्याच्या नंतर
विवेक संपन्न वैरागी पंचविषय दमविनी जांगी, तैसे विभीषण शरमार्गी कुट धोरुनी पाडिले.
अहो एक त्या ठिकाणी वैराग्य वैराग्य असणारा काय करतो बाबा, पाच विषय ज्या प्रकारे असतात, काम, क्रोध, मोह, माया, दंभ, अहंकार, जे असे विषय जो वैराग्य त्याच्यापासून दूर राहतो ना, त्याप्रमाणे माझ्या विभीषणानं काय केलं, आलेले पाच असणारे षडविकार, अहंकार रूपी असणारे रोग, अहंकार रूपी आलेले बाण त्या ठिकाणी खाली पाडले, वैराग्य त्या ठिकाणी सिद्ध केलं. ग्रंथकार सांगू लागले.
विभीषणाची संधान ठेव, ते कोणी मुळके बाण नव, सोडिले त्याचे भयापूर्व, अनावनी नवखंड होऊ पाय.
आणि मग त्या ठिकाणी विभीषणासोबत संधान ठेव करत असताना बाबा मुळकानं पाहिलं विभीषणावर सोडलेले बाण, विभीषणानं केलेला वार पाहिला. वार पाहिल्याच्या नंतर विचार मनामध्ये पडला, अवनी असणार नवखंड त्या ठिकाणी निर्माण झालं. झाल्याच्या नंतर
नवबाण येता लंकेशावरे, ते नवसर ते अवसरी, खंडोनी पाडिले पृथ्वीवरी, नवगिरीची शिखरे जैशी.
नाथ महाराज म्हणले पहिल्यांदा पाच बाण सोडले, एकही राहिला नाही हो, पाच पाडले. त्याच्यानंतर त्यांना काय केलं, नवखंड रूपी असणारे नऊ बाण त्या ठिकाणी सोडले. पण हे बी काही कच्च्या गुरुचं चेलं नव्हतं, यानं सुद्धा आलेल्या नऊ खंडाच्या नऊ बाणावरती वार करायला सुरुवात केली. जशास तसं उत्तर दिलं, जसे काही नऊ शिखर पृथ्वीवर आहेत अशा प्रकारे नऊला नऊ बाण खाली पाडले. पाडल्याच्या नंतर
तदनंतर कुंभकर्ण सुते, चारमुखी योजले एकदश बाणाते, कुंकापासून शर गगनाते, पक्षी जैसे सुटले.
नवखंड बाण पडल्याच्या नंतर राग त्या ठिकाणी आला हो. कुंभकर्णाचा मुलगा बाप सहा महिने झोपत होता, याला इथं भांडणाचा उल्हास पडलाय. त्यावेळेस त्यानं काय केलं, कार्मुकी नावाचं असणारं शस्त्र काढलं. काढल्याच्या नंतर आकाशामध्ये बाण सोडले. नाथ महाराज म्हणजे जसा पक्ष्यांचा थवा उडत आकाशामध्ये जावा आणि पृथ्वीवर अंधार सावली पडावे, तसं बाणानं त्या ठिकाणी आकाश आपलं यापल्याच्या नंतर
एकादश नवती शर केवळ विश्वरांचे अवतार, पृथ्वी कोणी अंबर दस दिशा प्रगटले.
आणि त्यावेळेस त्या ठिकाणी म्हणले बाबा ते असणारे कागद नव्हते, ते असणारे काय होते, विश्वराचे अवतार होते. आणि त्यांनी काय केलं, संपूर्ण दहा दिशा त्या ठिकाणी आपल्या दाही दिशाला बाण सुटले. सुटल्याच्या नंतर
करी त्रिशूळ डमरूळ पिंगट जटा भयंकर, रुंडमाळा भस्मधर आईशी रूपे प्रगटली.
अहो एक रूप धरलं नव्हतं ना, एकाने एक रूप धरलं नाही, एकानं असणार त्रिशूळ डमरूळ घेतलेलं आहे, एकानं पिंगट जटा भयंकर रूप त्या ठिकाणी घेतलेलं आहे, दुसऱ्यानं रुंडमाळा गळ्यात घातलेले आहेत. नाना प्रकारचे रूप किती हो, नवरात्रीमध्ये नऊ साड्या, रोज एक नाही साडी, अशा असणारे प्रत्येक रूप त्या ठिकाणी धरलं आणि दाही दिशा आपल्या आपल्याच्या नंतर.
आश्चर्य देखो गदापान भस्मासुरावाणी लावानी, देखो रुद्र रूप तक्षणी नेनो कोणीकडे गेली.
आणि आश्चर्य त्या ठिकाणी पाहिलं. पाहिल्याच्या नंतर बाबा भस्मासुरासारखं असणारं आव्हान त्या ठिकाणी होतं. रुद्र रूप देखणं पाहिलं, एवढं रुद्र रूप पाहिल्याच्या नंतर काय करावं, चिंता वाटू लागली.
रुद्रावेश मळकासुरे कोपोनी अति गजरे, कार्मुक घेऊन या विश्वरे दिले बाण सोडिले.
रुद्र रूप त्या ठिकाणी मुळकासुराने घेतलं. लाल बुंद असणारा चेहरा झालेला आहे, डोळे मोठाले झालेले आहेत आणि एवढा रूप घेतलं. कार्मुकी नावाचं शस्त्र हातामध्ये घेऊन ज्या भगवंताने आशीर्वाद देऊन जे दिलं वरदान दिलं होतं तो असणारा बाण बिभीषणावरती सोडला. सोडल्याच्या नंतर
ते येता शर देखोनी स्वर्गी भयातुर, इंद्रादी देव घोर कर्म येणे आरंभिले.
बाण सोडल्याबरोबर संपूर्ण असणारी स्वर्गातल्या देवाला चिंता लागली. नवे नवे देवांचा राजा असणारा इंद्र देवाला सुद्धा चिंता लागली. बाबा काय म्हणलाय मृत्यू लोकामध्ये संपूर्ण या ठिकाणी मळकासुरानं आता असणार महान या ठिकाणी युद्ध सुरू केलेलं आहे. कर्म याने हे आगावच केलंय म्हणला, गरज नव्हती ना एवढं भांडण करण्याचे, याला वाईट बुद्धी का सुचली असेल, का आम्ही दिलेल्या बाणाचं असं प्रत्युत्तर झालं असेल, अशी असणारी चिंता त्या ठिकाणी करू लागले.
या द्वादश शरांच्या घाई द्वादश सूर्य पडती ठाई. बापडे बिभीषण निवारील काही शिवाचे हे वरद बाण.
इंद्रदेवाला चिंता वाटू लागली. बाबा म्हणला मलकासुरानं त्या ठिकाणी मुळकासुरानं सोडलेल्या बाणामध्ये एवढं ताकद आहे, बारा सूर्यासारखे जरी एकत्र आले तरी त्यांना छेदण्याचं सामर्थ्य नाही, एवढी त्या बाणामध्ये शक्ती आहे. म्हणले बिभीषण आता वाचत नाही, बिभीषणाला याचा संहार करणं शक्य नाही, कारण ते शिवाचं वरदान होतं आणि शिवाच्या वरदानाला उत्तर देणं शक्य नाही. काय होईल? अहंकार त्या ठिकाणी होईल का, का प्रत्यय असणारा त्या ठिकाणी येईल का, बिभीषण मारल्या जाईल, याची चिंता त्या ठिकाणी इंद्रदेवाला वाटू लागली.
बिभीषण गदेने खंडन करीत अकस्मात पडले वरी. सहाबानी रथा चक्रातुरी चारी आखा लागले.
अहो बिभीषणाने सुद्धा आलेलं बाण पाहिलं, पाहिल्याबरोबर बिभीषणानं काय केलं, गधेनं असणार त्या बाणाचं खंडन केलं. जसं म्हणले रथाचं चाक चकनाचूर व्हावं तशा प्रकारे एक ना एक शस्त्र त्या ठिकाणी चकनाचूर झालं आणि संपूर्ण जमिनीवरती पडले. पडल्याच्या नंतर
उर्वरित दोन्ही शर ते बिभीषणाचे जिव्हार. वेदोनी पलीकडे सत्वर पाताळ भवनी प्रवेशले.
अहो नाथ महाराज म्हणले बाबा बारा असणारे त्यांनी सोडले होते, दहा त्यापैकी असणारे बिभीषणानं पाडले, पण राहिलेले दोन बिभीषणावरती वार झाला. दोन असणारे बिभीषणाच्या हृदयावरती त्यांना छेदलं आणि छेदल्याच्या नंतर पाताळ भुवनामध्ये त्यांनी प्रवेश केला. केल्याच्या नंतर
बिभीषणाचे हृदय भेदोन निचेष्टित रण मेदिनी. पडला पादप जैसा वायू उलंडला शाखे सहित.
आणि मग बिभीषणाचं त्या ठिकाणी हृदय छेदल्याच्या नंतर निचेष्टित असणारे राममेदिनी माझे बिभीषणजी धरणीवरती त्या ठिकाणी पडले. पडल्याच्या नंतर
घटिका द्वादश पर्यंत रवी बिभीषणा मूर्छित. ऐसे देखुनी कुंभकर्ण सुद्धा नगरा माझी प्रवेशला.
अहो बिभीषणजी रणभूमीच्या ठिकाणी मूर्छित पडले. एक नाही दोन नाही बारा घंटे असणारे बिभीषणजी मूर्छित पडलेले पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर मुळकासुराला आनंद झाला. झाल्याच्या नंतर त्यानं लंकेमध्ये प्रवेश केला. केल्याच्या नंतर
बोलवून सेना सैनिक पणासी केला पट्टाभिषेक. मस्तकी छत्र शशांक राज्य धरू बैसला.
आणि मग त्यावेळेस त्यांनी काय केलं की बाबा आता बिभीषण तर राहिला नाही म्हणून त्या ठिकाणी लंकेत आला. आल्याच्या नंतर जेवढे हजर होते तेवढ्याला बोलवलं, आपला असणारा अभिषेक करून घेतला, मीच राजा लंकेचा आहे म्हणून सांगायला सुरुवात केली. केल्याच्या नंतर
मुळके माते पाशी येऊन साष्टांगेशी केले नमन. जोडिले हस्ती संपूर्ण सर्व वृत्तांत जाणविला.
आणि मग त्या ठिकाणी मातेपाशी आला. आल्याच्या नंतर मातेला नमन केलं, साष्टांग दंडवत घातलं आणि घातल्याच्या नंतर संपूर्ण घडलेला वृत्तांत मातेला सांगितला. आणि मग त्या ठिकाणी माता काय उत्तर देते, मुळकासुराचं उद्या काय होणार आहे असं असणार गोड आपल्याला कथन उद्याच्या अध्यायामध्ये ऐकायला भेटणार आहे.
एका जनार्दना शरण झाले मुळकासुर कथन. पुढील प्रसंगी बिभीषण श्रीरामा शरण जाईल.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन नाथ महाराज सांगू लागले, बाबा मुळकासुराचं असणार संपूर्ण कथन या अध्यायामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि पुढील अध्यायामध्ये बिभीषणजीचं असणारे भगवंताची भेट होणार आहे. बिभीषणजी भगवंत राम प्रभूला शरण जाणार आहेत आणि शरण गेल्याच्या नंतर मुळकासुराचा वध उद्याच्या अध्यायामध्ये होणार आहे. अशी असणारी गोड कथा आपल्याला उद्या ऐकायला भेटणार आहे. ग्रंथकार सांगू लागले.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांड एका कांडिकाया बिभीषण पराभव मुळकासुर लंका राज्यपटा प्राप्ती नाम पुंडलिका व्रजा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान महारुद्र हनुमान.
की जय. की जय.